गणपती बाप्पा, एकवीरा माते के. वहिनी, सबस्क्राईब बोल, बोल ना. असतं काय आई, असू नको, बोल बोल ना. साखर काय? हा, ससा सा ससा सा. कारल्याचा डोंगर ना चिखला देवा, ना लोणारचा नवरा नको का देवा. अरे नाव गे वाला पोरी लाजू नको, नको पोरी रुसू नको. एक, दोन, तीन. कोणल्यान कोणल्यान कोणल्यान? नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपला पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपण चाललेलो आहे एकविरेला, आपली सगळी गँग आहे आणि व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, भेटतो तुम्हाला नंतर. तर गाईज, आपली गाडी निघलेली आहे मस्तपैकी आणि आपली गँग बघू शकता ओके मध्ये. वहिनीचा इकडे बसल्या माग, इकडे अनुज आहे. तर गणपती बाप्पा, एकवीरा माते के. चलो, भेटते उधार.
चालले एकविरेला, पण सांगता गाणगापूरला जायचं.
<laughs> आईला म्हणजे फसवता का आता पण मला? बघू आता कुठं जायचं आहे, अजून फिक्स नाही केला. एकविरा पहिले फिक्स आहे आपली, नंतर बघू पुढचा टप्पा काय.
फार्म हाऊसला.
फार्म हाऊसला किती जायचा?
ही गौरी नानू.
गाईज, गाडी आपली थोडी पण नाही चालली आणि पनवती मागे लागली आपल्या, पंक्चर झाली गाडी. बघू शकता, आपली गाडी पंक्चर झाली. मग पंक्चर गाडीत लावले ना. या इकडे मस्त बसल्या नेशीन, आम्ही इकडे काढता पंक्चर गाडी. आता पंक्चर करू मस्त ना, निघू दानादान. आता आम्ही आल्या वन भोजनला आल्या. हे बघा, तुम्हाला माहित आहे कुठं जा नाही तर नाही जा, पहिले खायचा काम. आता एक घासा घातला का? हे बघा मुझे दाखव रे, किती घास लागले खरांग, किती घास? तर गाईज, आता आपण पोहोचलो आहे मस्तपैकी आणि आपण मस्त एक बंगला घेतलेला आहे आणि आपली गँग सगळी इकडे बघा ओके मध्ये आहे. बंगला घेतलेला आहे आणि फुल मज्जा आहे ना रातचे. तर तुम्ही कंटिन्यू राहा, भेटतो तुम्हाला नंतर, सगळा दाखवतो कसा काय आहे आपला प्रोग्राम. आपलं खूप कुठले आलं माहिती आहे का? गोव्याच्या, खास स्पेशल गोव्याच्या आल्या. बघू शकता तुम्ही, आता लगीन झाले आणि आता सगळा शिकित लावल्या का. हा सगळा बघा नाही, इकडे आपलं साहेब त्यांना शिकवलं ना खास. हे बघा मस्तपैकी आता सणा काय गाव असतं, मीठ टिकरा आहे त्या साईडला आहे. इकडे सगळं आपली मुंडी बिंडी आहे अख्खी.
ओके मध्ये इकडे काकड्या घेतल्या खात.
याला काय बोलतो टाकलं मग?
ना इकडे आपली नेपाळी बघा. काय पाहिजे तुला?
काय मीठ नाही दिसत.
काय नाही. कुठं मी डोलं फुटलं?
ऐक ना, मी जाते.
फुटले रे फुटले. काय वास येतो?
गॅसचा वास येतो. नाही ते गॅस बरोबर.
साहेब, काय बोलतो मग?
काय बोलतो बोल.
काय फॉर्म आहे का नाही?
फॉर्म आहे ना. ए, थांब, मला दाख, मसाला दाखव. हॅलो.
गाईज, आपली गँग बघू शकता सगळी ओके मध्ये बघा.
ए, गेला तुमचा कारखाना. ए, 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 ए.
मुंडी खाती ना काकी मुंडी?
कुकर कर ना माया, कुकर कर ना.
चांगल्या बोले, चांगल्या बोले, नरम्या बोले. किती असतं बघ ही.
गौरी निघली बाहेर, पटापट करा.
नाटक करून चालू.
मजाक नव्हती गेली.
गौरी निघली बाहेर.
तुम्ही जर चुकलं तर काय गोल ना मग फेल होल काम.
ए, थांब ना.
दारी बिरी व्यवस्थित आहे.
एक, दोन, तीन.
चुकले ना पण.
माझा का चुकला?
आमचं झालं. तुझे का तुझे डोसं पडली माझं.
चालेल, ठेवून मी घटना करू.
भैया.
डोसा वाले डिंग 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 डिंग.
नंतर देतो. ही लास्ट आहे का?
तर तुम्ही नवीन सगळा आयटम आहे का? हे बघा कसा चीज बीज के साथ. ना इकडं वहिनी बघा आपली कशी नवऱ्याला मदत करता का. ना इकडं आपलं साहेब आहात. साहेब, ओके मध्ये आहे सगळं काम?
ओके झालं की.
लय बाहेरचे खूप आले हो. अशी सेवा लागता का?
जाऊन तिकडे बाहेर दाखवतो ना इकडे.
तर गाईज, आता आपली पार्टी मस्तपैकी सुरू झालेली आहे आणि बघू शकता आपल्याला काय काय मेनू बनवलेले आहेत. हे बघा, इकडं कोणबी, मुंडी, चना सगळा आहे. ना इकडं आपली गँग बसलेली आहे. हे बघा, हे बघ नॅपकिन बाय. हे बघा. चला बसा आता खाली, बस झालं या. तू नाही कास. ए नेपाळी, बोल सबस्क्राईब बोल. बोल लवकर सबस्क्राईब बोल. बोल ना, सबस्क्राईब बोल.
सबस्क्राईब.
बरं तू
लाईक करो, शेअर फॉलो करो.
फॉलो करो. सबस्क्राईब करा बोल, सबस्क्राईब करा बोल.
I love.
I love you, I love you, I love you.
ए, काय?
गाईज बघू शकता, ही राहिलेली आहे काहीतरी एक. ही बा.
मी तर मम्मीकडे दिलं.
ही बघा नेपाळी बघा, आपल्या नेपाळच्या आल्या का? नेपाळच्या खास मागवलेला.
मी तुमच्याकडे दिलेलं पप्पा.
वहिनी, सबस्क्राईब बोल.
पप्पा.
बोल ना, असतं काय आई? <laughs> असू नको, बोल बोल ना. साखर काय? हा, ससा सा ससा सा सा सस्याचा.
अ अननसाचा.
न बघ बदकाचा.
ए बघू, फोटो बनव.
कोणल्या कोणल्यान कोणल्यान? जा बियर प्या.
ए, तुम्ही बोला, तुम्ही बोला. पहिला कुठला? ऐक.
ए, कारल्याचा डोंगर ना चिखलाचा हवा ना लोणारचा नवरा नको का देवा. अरे नाव गे वाला पोरी लाजू नको, नको पोरी रुसू नको, पोरी तुझा नवरा असा कसा.
ए, ए,
थांबा थांबा, थांब थांब थांब.
आधी सांगा.
सांगा.
प्रपोज कुठल्या कुठं आला?
हा.
तुम्ही दिला का तिने दिलंय?
तो टॉप सिक्रेट आहे.
नाही, नाही, तिकडे असू दे. असू दे, असू दे. प्रपोज कोणी मारला अगोदर? हा, तुम्ही नात्यातली आहेत, मामाची ओर आहे, तो विषयच नाही.
आपण काय करायचं मग?
तुला कोण दिले लगेच? तुला पण 4 वर्ष दाखवला ना?
चार कसा?
हे,
आकडे बोललं काय?
या वर्षी झाला तो केस विकला तर सगळं.
अर्ध पिकले.
ते सगळं विकलं तर म्हणून मला सगळं.
गाण लावा, गाण लावा.
ऐक ना. नाही, तो थांब, तो पूर्ण विषय होते.
तू नाव घे ना ती.
हा, नाव, नाव, नाव.
नाव घे.
मी मला सांगा, नाव घेतो.
ऐक ना.
हा, नाव.
प्रपोज कोणी कोणाला दिला अगोदर?
नाव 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 तुला पण घ्यायला लागल.
मी काय बोलता, आम्ही पहाटे म्हशीवालं म्हशी पाजून दुधावर गेलो तरी आम्ही पण उभंच होतो. 7ला घरात घेतले सकाळचे, तर तू लढली असती.
गाईज बघू शकता, बास मोरल्या काही बाजूला फेकरी गेली, बाजूला फेकरी गेली.
काय बघ, ही घेतली बघ.
मी काय एकदा की बारकी बाई उलटी
हे बघ कोणल्या.
मी काय बोलता? आता ऐका ना, बारकी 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 तर काय झालं आता?
बाबा बाबा मनी सरला असतं. मग मी काय म्हणतो, गारगार काय लागतं?
परल्या उठ.
भाई का चाकू आणा ना.
तर काय, आता वाजले 2:30 आणि आता आम्ही जेवायला बसलोय सगळी. बघू शकताय, साप भूक लागले ना, पोटान कावलं केका लागले यांच्या. हे बघा, याला तर 12 महिने आवडलेला असतो ह्यो. हे बघा, कोलंबी घेतली, कोलंबी.
वहिनीला काय बघ.
म्हणजे काय, तुझी अपेक्षा काय आता?
काहीच नाही.
काहीच नाही. नाही हो बघ.
तिला अंडा पाहिजे.
ही बघ कशी बी लागल्या भुतार की.
फेवरेट मुंडी.
माय फेवरेट मुंडी कोणची? कुत्र्याची का बकऱ्याची?
बकऱ्याची.
काल पण मुंडी होती त्यांची.
गाईज, काल पण मुंडी होती बकऱ्याची ना, आज केली रे कुत्र्याची. खा आता आपण हे बा.
मला मटणापेक्षा मुंडी.
चल, भेटू आता आम्ही, जेवू आणि मस्त झोपू आणि डायरेक्ट भेटू तुम्हाला उद्या.